तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत धारूरच्या भुईकोट किल्ल्यावर. तुम्ही पाहू शकता, हा भुईकोट किल्ला आहे. हा पहा, हा भुईकोट किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता. हा भुईकोट किल्ल्याचा परिसर आहे मित्रांनो बाहेरचा. तर मित्रांनो, आपण भुईकोट किल्ल्याच्या महादरवाजापाशी जात आहोत. हा पहा भुईकोट किल्ल्याचा दरवाजा. हा प्राचीन काळातील दरवाजा आहे. हा आतून दिसणारा भुईकोट किल्ला तुम्ही पाहू शकता. हा अजून एक दुसरा दरवाजा आहे. हा भुईकोट किल्ल्याचा परिसर आहे. येथे पूर्वी औरंगजेब, निजामशहा
तलवार ही आमच्या फिरतीची शपथ
राहत होते. हा पहा भुईकोट किल्ल्याचा परिसर.
मायभूमीची.